श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या रविवारी आहे रामनवमी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मग्रंथात रामनवमीच्या सणाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. याच दिवशी भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता. वैदिक पंचांगानुसार यंदा चैत्र शुक्ल नवमी तिथीची सुरुवात पाच एप्रिलला संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे, तर या तिथीची समाप्ती सहा एप्रिलला संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला सहा एप्रिललाच रामनवमीचा सण हा साजरा करायचा आहे. रामनवमीच्या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होणार असून हा मुहूर्त दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्ही या काळामध्ये पूजा सेवा करू शकता. अगदी या काळामध्ये जर तुम्हाला शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पूजा सेवा केली तरी पण चालेल. तसेच याच दिवशी अनेक शुभ संयोग देखील जुळून येत आहे. अमृत योग, सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग आणि या योगामध्ये जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील फलदायी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता आपण रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. या दिवशी आपल्या घराची शुद्धी करणे याला देखील खूप महत्त्व आहे. आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून चिमूटभर हळद टाकून हे पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा घरामध्ये नकारात्मक देखील बोलत असतो, त्यामुळे आपल्या घराची शुद्धी करणे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आता घराची शुद्धी झाल्यानंतर या दिवशी उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल, गंगाजल देखील टाकायचं आहे. एक भीमसेनी कापराची वडी कुस्करून देखील त्यामध्ये टाकायची आहे आणि याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार करते, तसेच कोणतीही नकारात्मकता आपल्या घरापासून दूरच राहते. घराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपल्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील या दिवशी तुम्ही आवर्जून लावावं. आता आपल्याला या दिवशी आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास नक्कीच मदत होईल.
हिंदू संस्कृतीमध्ये आणि परंपरेत दीप प्रज्वलन हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार आहे. दिवाळीत देखील दिव्यांचा उत्सव साजरा केला जातो. देवाचे पूजन करताना दररोज सकाळी आणि सायंकाळी देवासमोर दिवा लावला जातो. नवरात्रात किंवा विशिष्ट अनुष्ठानावेळी चोवीस तास दिवा तेवत ठेवण्याचा संकल्प देखील केला जातो. दिवा हे तेजाचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्याने पावित्र्य, चैतन्य आणि सकारात्मकता घरात येते. अंधार कितीही गडद असला तरी एक पंती अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती देते. त्यामुळे दिवा लावणे हे आशेचे लक्षण मानले जाते. दिवा हा ज्ञानाचे आणि प्रकाशाचेही प्रतीक मानले जाते. दररोजच्या देवपूजनात दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहे. घरात दीप प्रज्वलन करणे शुभ मानले जाते. घरातील दिवे सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. आता असाच एक दिवा आपण या दिवशी आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. पहिल्यांदा देवघरामध्ये आपण जो काही रोज दिवा प्रज्वलित करत असतो तर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता आपल्या घरामध्ये भगवान श्रीरामांचा फोटो असेल तर भगवान श्रीरामांची पूजा सेवा करायची आहे. आता भगवान श्रीरामांचा फोटो नसेल तर अशा वेळेस बाळकृष्णाची देखील तुम्ही पूजा करू शकता, कारण की भगवान श्रीराम हे बाळकृष्णांचे स्वरूप आहे, भगवान विष्णूंचे स्वरूप आहे. आपण बाळकृष्णांना प्रथम अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण जय श्रीराम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच थोडंसं आपण घरामध्ये शिंपडायचं आहे, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. भगवान श्रीरामाचा फोटो असेल तर तो फोटो देखील स्वच्छ पुसून घ्यावा. आता त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच आपण पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. मग पिवळ्या रंगाची झेंडूची फुले असतील किंवा पिवळ्या रंगाची शेवंतीची फुले असतील तर ती अर्पण केली तरी पण चालेल. पण पिवळा रंग भगवान श्रीरामांना अत्यंत प्रिय आहे. अगदी तुम्हाला या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शक्य असेल किंवा केशरी रंगाचे वस्त्र परिधान करणे शक्य असेल तर आवर्जून हे परिधान करावे. फक्त काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. आता यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे आपल्याला नऊ तांदूळ घ्यायचे आहे. त्याचसोबत थोडीशी हळद देखील घ्यायची आहे. आता ही हळद त्या तांदळाला लावायची आहे. मग ओली हळद करून घेतली आणि त्या तांदळाला लावली तरी पण चालेल. तांदूळ पिवळसर होतील अशा पद्धतीने आपल्याला ते करायचे आहे. आता हे एका वाटीमध्ये काढायचे आहे आणि आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जेव्हा स्वस्तिक काढलं जातं तेव्हा घरामध्ये शुभ कार्य होतात असे म्हणतात. यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा आपण त्यावरती ठेवायचा आहे. आता मातीची पंती जरी वापरणार असाल तर ती पंती कुठेही तुटलेली फुटलेली असेल तर अशी पंती चुकूनही घ्यायची नाही. अगदी काळवंडलेली पंती असेल तर ती देखील आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे किंवा अगदी कणकेचा दिवा लावला तरी पण चालेल. कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे.
आता एक मुखी दिवा आपण बनवायचा आहे. यामध्ये कापसाची वात टाकायची आहे. त्या वातीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण जे काही अखंड नऊ तांदूळ घेतले होते तर ते नऊ तांदूळमधील एक तांदळाचा दाणा आपण हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला भगवान श्रीरामांच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की ram रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम ram नाम वरानने. आपण याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. अगदी नऊ वेळा आपण हा मंत्र म्हणायचा आहे. एक तांदळाचा दाणा हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो मंत्र म्हणून परत तो तांदळाचा दाणा आपण दिव्यामध्ये टाकायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे, भगवान शिव देवी पार्वतीला म्हणतात, रामाचे नाव इतके मनोरम आहे की आपण फक्त या रामाच्या नावातच तल्लीन राहतो. हे पार्वती, हजारो नावांप्रमाणे केवळ एक ram नाम आहे. जसे विष्णू सहस्रनाम आहे तसेच हे नाव आहे. आता यानंतर आपण एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. अगदी तुळशीचं खाली पडलेलं तुळशीपत्र असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. तुळशीपत्र घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि हे तुळशीपत्र देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता हे टाकल्यानंतर आपण आपली इच्छा मनोकामना भगवान श्रीरामांकडे सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून मेहनतीचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा आजारपण आहे, संतानप्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान श्रीरामांना, भगवान श्री विष्णूंना सांगायचं आहे. आता यानंतर आपण काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण रामरक्षा स्तोत्र पठण करायचं आहे. तेरा वेळा रामरक्षा स्तोत्र पठण करावे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण या दिवशी रामरक्षा स्तोत्र हे आवर्जून पठण करायचं आहे. आता पठण केल्यानंतर हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर तुम्हाला दिवसभर शक्य असेल तर दिवसभर देवघरामध्ये असा दिवा प्रज्वलित ठेवावा किंवा अगदी तुमची पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी हा दिवा आपण प्रज्वलित ठेवला पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी हे तुळशीपत्र अगदी आपण ग्रहण केलं आणि हे तांदूळ आपण स्वयंपाकामध्ये वापरले तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.